राष्ट्रपती राजवट आणा नाहीतर काहीही करा, कोणत्याही आव्हानासाठी सामोरं जाण्यासाठी तयार, कॉंग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण. कॉंग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी महायुतीवर तोफ डागली. आमच्या काळात कोविडचे आव्हान होते तरी आम्ही राज्य मागे जाऊ दिला नाही, परंतु साल दोन हजार चौदापासून महाराष्ट्र दरडोई उत्पन्नात पहिला असलेला महाराष्ट्र अकराव्या क्रमांकावर गेलाय, असं विधिमंडळात अर्थमंत्रालयातच कबुली दिली गेली आहे. आता तर तो आकडा आणखीन मागे गेला आहे. आता निवडणुका आणखीन पुढे ढकलण्यासाठी प्रयत्न केला जाऊ शकतो. आम्ही आता कोणत्याही आव्हानासाठी सामोरं जाण्यासाठी तयार आहोत. तुम्हाला आणीबाणी लादायची असेल किंवा राष्ट्रपती राजवट लागू करायची असेल तर करा, असं थेट आव्हान कॉंग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलं आहे.
महाराष्ट्र सरकारनं आज राज्याचं अगदी वाटोळं केलेलं आहे. आर्थिक आणीबाणीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्यामध्ये लॉ अँड ऑर्डर, शांतता आणि सुव्यवस्थेचे बोजवारा वाजलेला आहे. रोज नवीन नवीन घटना तयार होत आहेत आणि त्यामुळे सरकार लवकरात लवकर कसं जाईल याचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. आणि आणखी काही दिवस आपल्याला सत्तेत राहता येईल का म्हणून निवडणुका पुढे ढकलायचा प्रयत्न मोदी सरकारचा चाललेला आहे, आपण पाहिलेलं आहे. निवडणुका ज्या वेळेला होतील त्यावेळेला होतील. काय कोणाला राष्ट्रपती राजवट आणायचं असेल तर ते काय करायचं, तुम्हाला जे काही संविधानिक उपाय तुमच्याकडे तुम्ही आणा. पण आज आम्ही आमच्या बाजूनी, महाविकास आघाडीच्या बाजूनी बी तयार आहोत की जनतेसमोर एक आश्वासन देऊन पुढे गेलं पाहिजे की ही जी गेली दहा वर्ष वाया गेलेली आहेत आपली, त्यात आमचं आज सरकार जरी असलं त्यावेळेला कोविड होता, आम्हाला काही फार विशेष करता आलं नाही, कोविडशी लढाई द्यावी लागली. पण दोन हजार चौदामध्ये devendrafadnavis आल्यापासून जे राज्य अधोगतीला लागलेलं आहे, आज दरडोई उत्पन्नामध्ये एकेकाळी पहिल्या क्रमांकावर असणाऱ्या महाराष्ट्राचा नंबर आज अकरावा आलेला आहे. विधिमंडळामध्ये अर्थमंत्र्यांनी कबूल केलेलं आहे आणि नवीन ताजे आकडे आले तर माझ्या माहितीप्रमाणे तो आणखी खाली गेलेला आहे. तर त्यामुळं ही सगळी परिस्थिती आपल्याला बदलायची आहे. अत्यंत भ्रष्टाचारानं तयार झालेलं, पापात तयार झालेलं राज्य आहे आणि भ्रष्टाचाराची सीमा ओलांडलेली आहे. ते राज्य आम्हाला घालवण्याकरता लोकांना काहीतरी आश्वासन आम्हाला द्यावं लागेल की आम्ही कसं बदलणार आहोत आणि पूर्ववत महाराष्ट्राचे गतवैभव आम्ही कसं प्राप्त करून देणार आहोत त्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.